मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झालेला आहे शिवसेनेत, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आज माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आज जो प्रवेश झाला, आज एक नवीन ऊर्जा भेटली आम्हाला सर्वांना, कार्यकर्त्यांना काम करायला एक नवीन उमंग भेटली की ज्यांनी एक आशा की बाबा आज प्रभागामध्ये जे काम एवढं वर्ष अडलेलं ते काम पूर्ण करायला आम्हाला एक ताकद भेटली आम्हाला.
इतके वर्ष आपण मनसे पक्षात तुम्ही कार्यरत होता, किती कठीण होता हा निर्णय पक्ष सोडण्याचा आणि असं का घडलं तुम्ही मनसे पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश केला?
नाही, अक्षरशः आत्ताही आम्ही म्हणजे काळजावर दगड ठेवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. की एक निर्णय घ्यायचा की सोपं नव्हतं की ज्या घरामध्ये 20 वर्ष संसार केलेला आणि तिकडनं घर सोडून यायचं हे खायची गोष्ट नव्हती, पण तरी पण एक कधी कधी काही गोष्टी चांगलं करण्यासाठी कठोर निर्णय घ्यायला लागतो, म्हणून हा निर्णय आम्ही घेतला.
मनसे पक्षावर कुठली तुमची नाराजी होती का किंवा नेत्यांवर काही नाराजी होती?
नाही, माझा कुठलाच पक्ष आपला मनसेवरती किंवा कुठल्या नेत्यांवरती काही नाराजगी नाही आहे. माझे ते मित्र आजही पहिले होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार माझे मित्र ते.
पुढची वाटचाल काय?
तसं तर बघू आता साहेब कशी वाटचाल देते आपल्याला. नगरसेवकसाठी माननीय कस्तुरी देसाईसाठी पूर्ण ताकदीने निवडून आणायचं आहे, पूर्ण पॅनल आणायचं आहे आपल्याला, त्याची पूर्ण आम्ही तयारी करतो.
राजीनामा दिल्यानंतर अशीही चर्चा होती की आपण भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचीही चर्चा होती, आता शिवसेनेत प्रवेश, नेमकं त्या चर्चांना कसं उत्तर आहे?
ना, माझं पहिल्यापासून आमचं म्हणजे मी जसं बोललो की आमचं जेव्हा त्या दिवशी निर्णय ठरला की राजीनामा द्यायचा, माझ्या कार्यकर्त्यांनी बैठक झाली, तर सर्व कार्यकर्त्यांचं जे आम्ही एकत्र चर्चा केल्यानंतर आणि प्रभागामध्ये आम्ही चर्चा केल्यानंतर एकच झालं नाव आपण शिवसेनेत घ्यायचं, त्यांच्या नाव त्या हिशोबाने आम्ही शिवसेना प्रवेश घेतला.